परभणी जिल्ह्याचा सुपुत्र चमकला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये. इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा तीस डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी नुकतीच पार पडली. तीन दिवसीय क्रिकेट सामने नेपाळ येथील पोखरा या ठिकाणी पार पडले. एकोणीस वर्ष वयोगटातील भारतीय ज्युनियर संघाने तीन सामन्याच्या सिरीजमध्ये दोन सामने जिंकून भारताला सिरीज विजेतेपद मिळवून दिले. या सामन्याचे प्रतिनिधित्व परभणी जिल्ह्यातील बोरी गावच्या मोहम्मद शादाब सिद्दीकी, मसिउद्दीन सिद्दीकी उर्फ राजू सिद्दीकी शादाब यांनी केले. राजू सिद्दीकी यांचे वडील हिंगोली पोलीस दलात कार्यरत असून ते वसमत येथील गोपनीय शाखेत आहेत. आपल्या मुलाने भारतीय संघात स्थान मिळवून देशासाठी खेळावे, देशाचे नाव लौकिक करत राहावे अशी इच्छा शादाबच्या वडिलांनी मराठवाडा वनशी बोलताना व्यक्त केली. नितीन झोडपे, मराठवाडा वन, वसमत.
परभणी जिल्ह्यातील आहे. माझं शिक्षण बी ए बी पेड झालेलं आहे. माझे वडील हेडमास्तर होते. मी स्वतः एक सांघिक खेळ व्हॉलीबॉलचा खेळाडू होतो आणि विद्यापीठामध्ये मराठवाडा विद्यापीठाचा मी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सतत तीन वर्षाचा गोल्ड मेडलिस्ट आहे ॲथलेटिक हायजम्पमध्ये. त्याच्यानंतर माझीसुद्धा इच्छा होती की माझा माझ्यासारखा माझ्या खेळाचा कोणीतरी घरामध्ये <clears throat> ते निवडावं आणि ते पुढं त्याचा वारसा चालू व्हावा. माझा पहिला मुलगा इंजिनिअरिंग कंप्लीट झाला, दुसरा मुलगासुद्धा बी एस सी करतो आहे, तिसरासुद्धा करतो आहे, ते खेळतात. परंतु हा चौथा जो मुलगा आहे ह्याच्यामध्ये असे काही खेळाचे गुण आले की यानं माझ्यापेक्षा एक वेगळा खेळ निवडला. तो क्रिकेटमध्ये खेळ खेळत होता. खेळत असताना त्याची सुरुवातीला हिंगोली जिल्हा संघामध्ये निवड झाली ज्युनियरसाठी. त्याच्यात त्याला जाण्याची मी संधी दिली. मी स्वतः खेळाडू असल्यामुळे त्याच्याकडं त्याच्या कलागुणांना योग्य हे मिळावा त्यासाठी मी त्याला संधी दिली. तो गेला आणि त्याने त्या मिळालेल्या संधीचं सोनं केलं. सुरुवातीला अंडर सिक्स्टीनमध्ये त्याची निवड झाली महाराष्ट्राच्या संघात. तो नागपूर येथे खेळण्यासाठी गेला. त्याच ठिकाणाहून त्या निवड समितीच्या मनामध्ये तो भरल्यामुळे त्याला विजयवाडा येथे पुन्हा परत under nine under nineteen national खेळण्याची संधी मिळाली. त्याच दरम्यानमध्ये महाराष्ट्राच्या टुर्नामेंट लातूर येथे होत्या, त्यासाठीसुद्धा तो गेला आणि त्या ठिकाणाहून इंडो नेपाळ टेनिस बॉल आंतरराष्ट्रीय क्रि क्रिकेट स्पर्धेसाठी त्याची भारताच्या संघात निवड झाली. ही निवड म्हणजे माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. मी हिंगोली हिंगोली जिल्हा पोलीस दलामध्ये वसमत येथे पोलीस स्टेशनमध्ये गोपनीय शाखेला कामकाज करतो. माझ्यानंतर माझ्या पिढीमध्ये मी विद्यापीठ खेळलो, परंतु एक माझ्या लहान मुलाने वयाच्या चौदाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग नुसता सहभागच नोंदवला नाही, तर त्यानं त्या ठिकाणाहून एक गोल्ड मेडल आणि ट्रॉफी जिंकली. जसं म्हणतात ना, लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. मला त्याचे असे संकेत वाटतात की निश्चितच भविष्यात तो त्यानं जो क्रिकेट निवडलेला आहे ह्याच्यामध्ये निश्चितच तो भारतासाठी खेळेल आणि जगामध्ये भारताचं नाव रोशन करेल. आम्हाला त्याच्याकडून अशा अपेक्षा आहे की तो एक असा भारताचा नागरिक घडावा जेणेकरून लोकांनी त्याच्याकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहावं की तो धार्मिक शिक्षणाबरोबरच शैक्षणिक, सामाजिक, क्रीडाविषयक सगळ्या धोरणामध्ये त्याचे नाव लौकिक व्हावं अशी माझी मनातून इच्छा आहे.
आहो. नववी दहावी होईपर्यंत मी टेनिस बॉल क्रिकेट हेच खेळणार आहे आणि दहावी झाल्यानंतर मी मुंबई, पुणे इथं कुठंतरी आपले लेदरची प्रॅक्टिस करणार आहे आणि आपल्या भारतासाठी खेळणार आहे लेदरमध्ये आणि आपल्या भारताचं नाव रोशन करणार आहे. रोल मॉडल म्हणजे माझे जे पप्पा आहेत ते या क्री या हॉलीबॉल अगोदर ते हॉलीबॉल खेळत होते, पण मला वाटलं की काहीतरी वेगळं करावं, त्यामुळे मी क्रिकेट हे खेळ निवडला आणि यात मी पुढं गेलो आणि मला क्रिकेट या खेळात सुरेश रैना हे खेळू खेळाडू खूप आवडतो.